सिद्धरेखा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा तसेच बीएड कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर श्वेता सचिन चौगुले यांनी शनिवारी खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. कोल्हापुरातील भाजप कार्यालयामध्ये त्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना डॉक्टर चौगुले यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपची शिक्षक आघाडी अधिक बळकट होईल, असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, भाजप कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, महेश जाधव उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉक्टर चौगुले म्हणाल्या, नव्या शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करून भाजपने खऱ्या अर्थाने शैक्षणिक क्रांती केली आहे. त्यामुळे उद्याच्या शैक्षणिक धोरणात्मक शिक्षकांच्या विविध प्रश्नाची जाण असणारा भाजप हा एकमेव पक्ष तळागाळापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला असून त्यासाठी मी प्रयत्नशील राहीन, अशी त्यांनी ग्वाही दिली. इचलकरंजीसह शिरोळ, हातकणंगले तालुक्यातील सिद्धरेखा फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर चौगुले यांनी विविध सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर, गरजवंतांना मदत, महिलांसाठी मार्गदर्शन शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम व पंचगंगा प्रदूषण पर्यावरण बचाव चळवळ, राज्यभरातील विविध संघटना व पोलीस मित्र संघटनेमार्फत गरजवंतांना न्याय देणे असे वेगवेगळे उपक्रम राबवले. राज्यभरातील विविध संघटनांमध्ये सक्रिय आहेत. आत्तापर्यंत राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचे संशोधन पेपर प्रसिद्ध झाले असून सामाजिक, शैक्षणिक विषयावर स्पर्धा परीक्षा, टीईटी, सेट, नेटच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात डॉक्टर चौगुले यांनी 500हून अधिक सेमिनारमध्ये सहभाग नोंदवला आहे. त्यांच्या या शैक्षणिक, सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना विविध पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या भाजप पक्ष प्रवेशामुळे पक्षाला एक नवी मोठी ताकद मिळेल व महिलांच्या मध्ये काम करण्याची नवी उमेद जागी होईल, असे यावेळी पक्षाचे वरिष्ठ नेते धनंजय महाडिक, माजी आमदार प्रकाश आवाडे व सुरेश वाळवणकर यांनी व्यक्त केले. विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.